गोठ घेतले, पाटल्या घेतला, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी, आंबाड्यातली फुलेही घेतली, राहिले नाही काही बाकी. नाकातली नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, नाकातली नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, सोन्या चांदीचे घेऊन झाले म्हणून हिऱ्याचे घेतले तोडे. जोडवी जोड मासोळ्या पैंजण घेतले पायी, जोडवी जोड मासोळ्या पैंजण घेतले पायी, छल्ला मेखला घेतला, आता राहिले नाही काय.
बाकी झालं, राहिलं नाही.
झाली खरेदी सगळी मनासारखी, आता करते मी साज. सगळी झाली खरेदी, आता मी करते नट्टापट्टा. अगं बाई, घाईघाईत तर घ्यायचाच राहिला बिंदी आणि कंबरपट्टा. तोही घेतला. बाजारात गेले, झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली, आणि विनय म्हणतात कसे, अगं उठ माधुरी, पहाट झाली.